यावेळचा बॉल लाईन अँड लेंथ चांगली आहे. पहिला बॉल डॉट बॉल आला. आणखीन जर असे डॉट बॉल आले तर नक्कीच मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण होईल, यात मात्र मुळीच शंका नाहीये. पाच बॉल मध्ये चार धावांची गरज. पाच बॉल मध्ये चार धावांची गरज. ओ वेगवान बॉल, वेगवान बॉल. मी म्हटलं cricket हा अनिश्चिततेने भरलेला खेळ आहे. सरड्यासारखा रंग बदलणारा खेळ म्हणजेच cricket. आता चार बॉल मध्ये चार करायचे आहेत. काय वाटतंय, मॅच मैदानाच्या आतमध्ये चालू आहे आणि आयुषच्या छातीमध्ये धडधड वाढली आहे.
आयुष
मैदानाच्या आतमध्ये सामना सुरू आहे, परंतु चिक्याच्या छातीमध्ये इथे मात्र धडधड होते, कारण कोणता संघ जिंकणार आहे.
बॉल चार पाहिजे.
चिक्याचा आवडता संघ सध्या खेळतोय. राजमाता मुंबई हा संघ. चार बॉल मध्ये चार धावांची गरज आहे. बॉल टू रन असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. सुरुवातीचे दोन बॉल डॉट बॉल आलेले आहेत. काय घडणार या मॅच मध्ये? बॉल तयार. शॉर्ट बॉलचा वापर, एक परफेक्ट शॉर्ट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. स्वतः चिक्या आता टाळ्या वाजवून स्वागत करतोय या गोलंदाजाचे. लगातारचे तीन बॉल डॉट.
जिंकल.
आता तीन बॉल मध्ये चार धावांची गरज आहे. चिक्याने विश्वास दाखवला फिल्डिंग करणाऱ्या टीम समोर. त्याला वाटतं की फिल्डिंग करणारा संघ जिंकेल, परंतु काय घडतं, शेवटच्या मॅच पर्यंत बॉल, शेवटच्या बॉल पर्यंत मॅच जाईल यात मात्र मुळीच शंका नाहीये. तीन बॉल मध्ये चार करायचे आहेत. दीपराज एक चांगला खेळाडू आहे.
गेला गेला.
या वेळेला देखील चांगला बॉल.
अच्छा.
काय मॅच आपल्याला पाहायला मिळते. जबरदस्त cricket, पैसा वसूल मॅच. प्रेक्षकांनी या ठिकाणी गर्दी केली स्पर्धा पाहण्यासाठी. साई चषकचा थरार आपल्याला पाहायला मिळतोय. अफलातून क्रीडा स्पर्धा, अफलातून स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. आता दोन बॉल मध्ये चार धावांची गरज आहे. गोलंदाज, काय गोलंदाजाने संदेश दिला, नावातच संदेश आहे. आणि इथे मात्र आपला धारदार गोलंदाजीचा संदेश इथून मात्र जमलेला प्रत्येक प्रेक्षकाला देत असताना प्रभावित करतोय. दोन बॉल आणि विजयासाठी चार धावांची गरज. दोन चेंडू चार धावा, चार धावा दोन चेंडू.
दोन बॉल मध्ये चार धावांची गरज. मागच्या स्पर्धेमध्ये सहा बॉल मध्ये तीन धावा या गोलंदाजाने डिफेंड केल्या होत्या. आता या मॅच मध्ये कशा रीतीने कामगिरी करतोय. दोन बॉल मध्ये चार धावांची गरज. बॉल तयार. यावेळेला देखील चांगला बॉल. इथे स्ट्राईक रोटेट झालेली आहे. आता एक बॉल आणि विजयासाठी तीन धावांची गरज. एक बॉल तीन धावा. जिंकल्यानंतर ज्यांना कोणाला पैसे द्यायचे त्यांनी द्या, परंतु आता पैसे लावू नका, कारण मॅच दोन्ही टीमसाठी इम्पॉर्टंट आहे.
हार जीत तर होतेच.
एक बॉल आणि तीन धावांची गरज. पैसा वसूल मॅच आपल्याला पाहायला मिळतीये. साई चषकाचा थरार आपल्याला पाहायला मिळतोय. जबरदस्त टुर्नामेंट, जबरदस्त स्पर्धा आणि जबरदस्त सामना आपल्याला पाहायला मिळतोय. एक बॉल मध्ये तीन धावांची गरज. टेन ची फायनल आता तुम्हाला आठवावी लागेल, जिथे एस बी सी लायन्स संघ जिंकला होता. आता एक बॉल मध्ये तीन धावांची गरज. बॉल तयार. गोलंदाज संदेश तर स्ट्रायकिंग इनला अनुभवी खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय अजय. एक बॉल मध्ये तीन धावा. दोन्ही टीम्सला भरपूर साऱ्या शुभेच्छा. हो, सामना जिंकलाय. अभिनंदन. आता द्या पैसे ज्यांना ज्यांना द्यायचे.
पैसे जमा कर.
कोण कोण इकडे आले होते? चंदू दादा, नथू दादा.
यांनीच काय
आता काढा खिशातून नोटा. सामना जिंकला, अभिनंदन. लोट शंकर भाऊ सुद्धा आले होते आणि कोविल दादांनी देखील दोनशे रुपये कॅश प्राईज लावलेला.
टॉसला कॅप्टन.
चला टॉस साठी या. हार्ड लक बॅड लक राजमाता मुंबई संघ सामना जिंकला आहे. दाडोली या टीमला अभिनंदन.